आणि अजूनही परवानगी परवानगीची आम्ही सहा सात वाजेपर्यंत वाट पाहू नाही भेटले तर आम्ही प्रहार स्टाईलन आमच्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करू आम्हाला विनंती आहे पोलीस प्रशासनाला आम्ही अतिशय शिस्तबद्ध आणि शांततेच आमचं आंदोलन आहे फक्त निवेदनच द्यायचं आहे विभागीय आयुक्ताला आणि मग ते देऊन आम्हाला जायचंय एकदा आमची बाजू मांडायची त्याला शांतपणे आम्हाला पोलीस प्रशासना साथ द्यावी त्यांनी धाडस नये आम्हाला कुठं थांबवण्याचं ते केलं तर मग प्रहार स्टाईल आहे काय कारण माहित नाही मला वाटतं ते तर आमच्याकडे सध्या यंत्र नाही आहे त्यांच्या डोक्यात काय चालू आहे सरकारचा काय हस्तक्षेप अस मला नाही वाटत म्हणजे ते हस्तक्षेप करण म्हणून केला तर महागात <laughs> पडन तर वेगळा विषय असता हा शेतकरी शेतमजुराचं आंदोलन आहे त्याच्यानं होऊ शकतं थोडं अडचणी मला असं वाटतं काय देशामध्ये जो वाद निर्माण केला जात आहे शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या प्रश्नापासून दूर नेल्या जात आहे युवकांना युवकांच्या प्रश्नापासून दूर नेल्या जात आहे त्याच्या हाती रंगाचा झेंडा दिला जात आहे आम्ही याच्यावरच घाव घालणार आहोत ही व्यवस्था अशी जे निर्माण करून पाहत की नको ते प्रश्न समोर आणून मूळ प्रश्नाला बगल देण्याचं काम एकंदरीत या राजकीय व्यवस्थेमध्ये चालू आहे आणि तोच आम्हाला आर्थिक विषमतेचा विषय आम्हाला घेऊन जायचा आहे आज युवकांसाठी धोरण आलं पण पैसे नाही आहे त्यांची पाहिजे तशी प्रकारची व्यवस्था नाही शेतकऱ्यांना भाव नाही एका एक क्विंटल माग दोन हजाराचा लॉस आहे राज्य सरकारनं ज्या शिफारस केलेले भाव आणि केंद्राने जाहीर केलेले भाव याच्या दोन हजाराचा फरक आहे शेतकऱ्याला शेतमजूर नाही आता एका आरक्षणात एक माणूस नोकरीवर लागला म्हणजे एखाद्या नोकरी लागली एक तर त्याचं एकट्याच कुटुंब भलं होते पण शेतीमालाले भाव जर भेटला आणि मजुराला मजुरी चांगली भेटली तर अख्खं गाव सुखी होते आमच्या मागणीमध्ये सगळ्या समाजाचं सगळ्या जातीचं भलं आहे आणि त्यासाठी आम्ही तो हट्ट धरून हे आंदोलन करतो आहे साध्या दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना मिळावा दोनशे रुपयापासून सुरुवात झाली महिन्याची सहाशे झाला हजार झाला पंधराशे झाला आता पंधराशेच पहिलेच लाडके बहिणीला सुरुवातीलाच पंधराशे माझं म्हणणं अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी योजना असली पाहिजे कष्ट करणाऱ्यांसाठी योजना असली पाहिजे इथं कष्ट करणाऱ्यासाठी योजनाच नाही आहे नसन पैसे तर मला वाटतं राज्यपालाचा बंगला विका ती चाळीस एकर आहे दहा एकर असू द्या राज्यपालांसाठी किती काही ला पाय लंबा मोठा माणूस आला तर दहा एकर सफिशियंट आहे आणि सहा पारशी लोकांच सहा हजार एकर जमीन मुंबईत आहे मी सांगतोय दाव्यानं की आम्ही जे त्यांना माहिती देतोय या माहितीवर जर अभ्यास केला तर या राज्याच कर्जही माफ होते आणि आम्ही म्हणतो त्या मागण्या एका घटकेत पूर्ण होत प्रकाश आंबेडकर प्रकाशजी आंबेडकरनंच पाठिंबा दिला होता सगळ्यात अगोदर पाठिंबा देणारे हे प्रकाशजी आंबेडकरच आहे मला तुमच्या तुमच्याजवळ काही त्याचे व्हिडिओ कॅश असन तर ते वाजवा आणि मग पहिले पाठिंबा देता आता म्हणतो तुम्ही ते नोंदी रद्द करा म्हणजे नेमकं मला समजत नाही त्यांना काय म्हणायचं आहे उद्या अधिक तिसरी मागणी असू शकते येऊ शकतात निवडणुका जवळ आल्या सगळ्यांचं लक्ष तुमच्या तिसऱ्या आघाडीकडे आहे आम्ही तिसरी आघाडी नाही आम्ही पहिली आघाडी आहे आम्ही मुद्द्यावर लढणारी आघाडी आहे आमच्या झेंड्याच्या रंगाची नाही आहे अजेंडाची आघाडी आहे त्याच्यानं आम्ही तिसरी आघाडी नाही बिलकुल नाही आमची पहिलीच आघाडी आहे जी झेंड्याच्या रंगावर नाही तर अजेंड्यावर लढणार आहे त्याच्यानं आम्हाला तिसरी आघाडी संबोधित करू नये पहिल्या तुमच्या मतानुसार पहिल्या आघाडी हा हे बरोबर बोल नाही पहिल्या आघाडीचा अजून आता उद्याचा मोर्चा झाला का या सगळ्या संदर्भात सरकारसोबत आघाडीसोबत ह्या सगळ्या मोर्चाचे निवेदन जे आमच्या मागण्या आहे अठरा त्या समोर ठेवू मुद्दे जर पटले सरकारनं आहे त्या सरकारनं जर आमच्या मागण्या के पूर्ण केल्या त्याचे जी आर काढले तर बच्चुगळचा मतदारसंघ हा महायुतीला दिला जाईल आणि कार्यकर्ता म्हणून आम्ही त्याचं काम करू आम्ही निवडणूकच लढणार नाही लढायचं कशासाठी आमदार की भोगासाठी थोडं लढतोय मुद्द्यासाठी लढतोय मुद्दे जर निकाली लागले तर लढण्याची गरज नाही एकटच काफी आहे आम्ही एकटच लढत आलो वीस वर्षापासून कुठं आमच्या सोबतीले होते मी चार वेळेस निवडून आलोय कुठल्या पक्षाचा पाठिंबा नाही कोणी आमच्या प्रचाराला नेता नाही अभिनेता नाही आहे आणि तीच व्यवस्था आम्ही महाराष्ट्रात निर्माण करू विरोधकांनी तुमच्या मागण्या प्रस्ताव मंजूर केला तर काय मी सांगितलं अचलपूर मतदारसंघ त्यांना देऊन दिला मेडघाटही दिला त्यांच्या उमेदवाराचं काम बच्चूकोड करण महाविकास आघाडीला तुमच्या मागण्या पडल्या महाविकास आघाडीला हा तेच ते आमचं म्हणणं युवती कोणासोबत होणार पहिल्या आता सरकार आहे त्यांनी मान्य केलं नाही तर आघाडी एक मोठा पक्ष तिकडे आहे त्यांनी जर आमच्या मुद्द्याला होकार दिला मान्य केलं तर मग तो विचार करू पुढे आता तरी सांगता येणार नाही उद्या पाहू काय करायचं उद्या पाहू उद्या आम्ही तसा निर्णय घेऊ का समोर आपण कशा पद्धतीनं समोर जायचं ते उद्या ठरवू ओके धन्यवाद घेता महाराष्ट्रात आरक्षणाची गरजच नाही अशी आणि त्यामुळे मला वाटतंय राज ठाकरे साहेबांचा आरक्षणाबद्दलचा अभ्यास खूप चांगला आहे मग हे मोठा अभ्यास आहे त्यांचा पण आरक्षण हा विषय जेवढा महत्वाचा आहे तेवढा हमीभावाचा विषय महत्वाचा आहे मजुराच्या मजुरीचा विषय महत्वाचा आहे शिक्षणाचा महत्वाचा आहे आणि असं होऊन चालणार नाही का आरक्षण विषय महत्त्वाचाच नाही आहे असं म्हणणं म्हणजे मला वाटतं घटनेला घटनेचा एकंदरीत संविधानाचाच अपमान केल्यासारखं के होईल की काय अशी अवस्था आहे आजच घेऊन हा हा